एकाच श्लोकामध्ये अनेक प्रश्न आलेले आहेत. आता लक्षपूर्वक श्रवण करा. या ठिकाणचे सगळे प्रश्न त्यांचे वैयक्तिक नाही, या ठिकाणचे सगळे प्रश्न तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी विचारलेले आहेत. म्हणून आपण या पुराणाला श्रवण करत आहोत. प्रश्न त्या महात्म्यांनी जरी विचारलेले असले तरी त्यांच्यासाठी नाही, तुमचे आमचे हे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न काय आहे की वास्तविक विवेकाची प्राप्ती कशा पद्धतीने होईल? तुम्हा आम्हाला सगळ्यांना विवेकी बनलं पाहिजे. विवेकवान पुरुष म्हणजे काय? जो विचारपूर्वक जीवन जगतो त्याला विवेकी म्हणतात. जो चांगला विचार करतो, विचार करूनच सगळं कार्य करतो, धर्मशास्त्र संत ग्रंथाच्या मर्यादेच्या चौकटीतच विचार करतो, त्याला विवेकी म्हणतात. आणि असा विवेक जो आहे तो विवेक मनुष्याला कसा प्राप्त होईल? आपल्यापैकी बरेच जण अविवेकी असतात. कोणत्या वेळेस काय बोलावं हेही काहींना कळत नाही, कसं बसावं आणि कुणाला काय विचारावं हेही काहींना कळत नाही, कोणत्या वर्षी काय करावं, कुणाशी कसं वागावं, कोणते संबंध कशा पद्धतीने कुणासोबत पार पाडावेत याचंही ज्ञान लोकांना नसतं. त्यांना अविवेकी लोक म्हणतात. म्हणजे विवेकाचा अभाव आपल्यामध्ये असतो. परिणाम सर्वसामान्य लोकही म्हणतात तो ना आपल्यामध्ये बसण्याच्या लायक नाही. काय म्हणतात? का विवेक नाही. मग विवेकी बनायचं असेल तर काय केलं पाहिजे? खरा विवेक मनुष्यामध्ये कसा निर्माण होईल? पहिलं उत्तर देताना सांगताय, म्हणतात विवेकी जर बनायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा सत्संगाचाच आधार घेतला पाहिजे. प्रत्येक व्यक्ती विवेकी असतोच असं नाही. काही व्यक्ती विवेकवान असल्याचं ढोंग करत असतात, बनावटी विवेक लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतात. मी किती चांगला आहे हे जगाला दाखवण्यासाठी व्यक्ती ढोंग करतो, त्याला बनावटी विवेक म्हणतात. परंतु त्याच्या पिंडामध्ये तो विवेक नसतो. येतंय का लक्षात? मुळात तो विवेकी नसतो, फक्त विवेकी असल्याचं नाटक करतो, त्याला बनावटी विवेक म्हणतात. एक विवेक असा आहे, की ज्याला मजबुरीमध्ये तयार झालेला विवेक म्हणतात. हा विवेक कसा असतो? जो इच्छा नसतानाही धारण केलेला गेलेला विवेक कसा असतो? समजा घरामध्ये लहान लहान मुलं असतील, पाहुणे येणार असतील, तर घरातले लोक मुलांना सांगतात, हे बघा आपल्या घरी पाहुणे येणार आहे. पाहुणे आल्यानंतर जर तुम्ही गडबड केली, गोंधळ घातला, उड्या मारल्या तर पाहुणे गेल्यानंतर फटके बसतील म्हणतात ना. किंवा कधी कधी प्रलोभन दाखवले जातात. पाहुणे येणार आहे, पाहुणे आल्यानंतर जर तुम्ही शांत बसले तर पाहुणे गेल्यानंतर प्रत्येकाला पाच पाच कॅडबरी, तीन तीन चॉकलेट असं जर सांगितलं तर पाहुणे आल्यानंतर जे कधीच शांत बसत नाही तेही शांत बसण्याचं नाटक करतात. याला बनावटी विवेक म्हणतात. का बसतात शांत? पाहुणे गेल्यानंतर फटके बसायला नको किंवा पाहुणे गेल्यानंतर चॉकलेट कॅडबरी मिळायला पाहिजे म्हणून शांत बसतात. पण मुळात ते शांत असतात का? नसतात. मुळात ते अजिबात शांत नसतात, पण बलात शांत असल्याचं त्यांना नाटक करावं लागतं. त्याला मजबुरीत निर्माण झालेला विवेक म्हणतात. असेही काही लोक असतात. तिसरा प्रकारचा विवेक असतो स्वार्थपरक विवेक. स्वार्थपरक विवेक कशाला म्हणतात? एखाद्या व्यक्तीने तिकीट घेतलेलं असेल, कळतंय ना, तिकीट तिकीट घेतलेलं असेल आणि मग त्याला मतं मागायचे जर असतील तर प्रत्येक घराघरामध्ये जाऊन तो व्यक्ती काय करतो? प्रत्येकाच्या पुढे हात जोडणार, सगळ्यांचे पाया पडणार, सगळ्यांच्या घरी जाणार. पाया पडणारा व्यक्ती स्वतःच्या घरात स्वतःच्या आई वडिलांचंही कधी दर्शन न घेणारा घरोघरी जाऊन सगळ्यांचे दर्शन घेत फिरतो, सगळ्यांच्या पुढे हात जोडतो. का? मत मिळण्यासाठी. याला म्हणतात स्वार्थपरक विवेक. स्वार्थामुळे प्राप्त झालेला विवेक. पण हाही सत्य नसतो. मग खरा विवेक मनुष्यामध्ये केव्हा येईल? जेव्हा व्यक्ती सत्संगामध्ये बसेल.
जगताचं ज्ञान होईल, आत्मज्ञान होईल, जागृत होईल, सतसत विवेकाचं ज्ञान होईल, तेव्हा तो व्यक्ती खऱ्या अर्थाने विवेकवान बनतो आणि हा विवेक त्याला सत्संगामुळे प्राप्त होतो. दुसरा प्रश्न आहे, मनुष्याला स्वतःचे दोष कसे दिसतील? स्वतःचे दोष व्यक्तीला दिसले पाहिजे. दोषच जर दिसले नाही तर व्यक्ती कधीही स्वतःमध्ये बदल करत नाही. व्यक्तीला स्वतःमध्ये दोष केव्हा सापडतील? जेव्हा व्यक्ती सत्संगामध्ये बसणार, कथेमध्ये बसणार, कीर्तनामध्ये बसणार. कथा कीर्तनामध्ये बसल्यानंतर व्यक्तीला कळतं ऐकत असताना की कथा वाचक किंवा कीर्तनकार जेही वर्णन करतोय तेव्हा वर्णन करत असताना व्यभिचारीही वर्णन केलं जातं आणि उद्धारासाठीही वर्णन केलं जातं, दोनही बाजूंनी वर्णन केलं जातं. तेव्हा ते व्यभिचारी वर्णन करत असताना आपल्या लक्षात येतं की हे दोष तर माझ्यातही आहेत, या चुका तर मीही करतो. मग व्यक्तीला कळतं की हे दोष माझ्यातले दूर केले पाहिजे. केव्हा कळतं? कथेमध्ये बसल्यानंतर, सत्संगामध्ये बसल्यानंतर. कारण कथा काय आहे? कथा दर्पण आहे. दर्पण म्हणजे आरसा. आरशामध्ये बघितल्यानंतर जसं आरसा सत्य सांगतो तसं कथेमध्ये बसल्यानंतर आपल्याला जसल्या तसं आपल्या स्वरूपाचं दर्शन होतं. कारण कथा दर्पण आहे. आपलं मनच आपल्याला सांगतं खरंच तू परमार्थिक आहे की ढोंगी आहे, की फक्त लोकांना दाखवण्यासाठी परमार्थ करत आहे. कारण प्रत्येकाचा परमार्थ करण्याचा हेतू वेगवेगळा असतो. का करतायत लोक परमार्थ? माझं नाव झालं पाहिजे, कथाकाराने कीर्तनकाराने नाव घेतलं पाहिजे म्हणून काही लोक परमार्थ करतात. एका ठिकाणी आम्ही कीर्तनाला गेलो, पाच सात वर्षापूर्वीची गोष्ट आहे. व्यक्ती राहत होते पुण्यामध्ये. आळंदीत आमच्या घरी येऊन तारीख घेतली, तारीख दिली. त्या व्यक्तीच्या अमुक अमुक गावाला आम्ही गेलो, कीर्तन झालं. पण कीर्तनामध्ये ती व्यक्ती काही हजर नव्हती ज्यांनी कीर्तन घेतलेलं होतं. योगायोग असं घडलं की कीर्तनाचं पाकिट त्या व्यक्तीच्या कडून होतं. बऱ्याच वेळेस कीर्तनकार सुद्धा वाटून दिलेले असतात.
कीर्तन झाल्यानंतर कीर्तनामध्ये माझ्याकडून माझ्याबरोबर घडलेला प्रसंग सांगते. त्या व्यक्तीचा नामोल्लेख काही झाला नाही आणि कीर्तन झालं, आम्ही गाडीत बसलो, निघालो. त्या व्यक्तीचा फोन आला अर्ध्या रस्त्यात. कीर्तन झालं? म्हटले हो कीर्तन झालं. लोकांनाही आवडलं? म्हटले हो लोकांचा आला फोन, कीर्तन चांगलं झालं वगैरे, पण तुम्ही माझं नाव घेतलं नाही. तुम्ही माझं नाव घेतलं. म्हटलं दादा तुम्ही काही हजर नव्हते आणि मला काही कळलं नाही की तुमच्याकडूनच कीर्तनाचं सार्वजनिक कीर्तन होतं असं मला वाटलं, कारण सप्ताह होता. म्हटले नाही, पाकिट देणाराच मी होतो, तुमच्या घरी येऊन तुम्हाला तारीख दिली होती, तुम्ही माझं नाव का घेतलं नाही? म्हणजे काही लोक परमार्थ का करताय? माझं नाव झालं पाहिजे. परमार्थ नाव होण्यासाठी करायचं नाही, आपण फक्त परमार्थ करायचंय. त्याला कळतंय आपण काय केलेलं आहे आणि काय नाही. माझे वाक्य जर तुम्हाला आवडले तर टाळ्या वाजवू शकतात. आपल्याला कळलं पाहिजे की जगाला दाखवायची गरज नाही, देव आहे आपण मान्य केलंय ना, देवासाठी सगळं करतोय ना, आपण जे करतोय ते सगळं तो बघतोय, माहिती आहे ना. लोकांनी स्तुती केली पाहिजे ही अपेक्षा कधीही ठेवायची. म्हणून काही ठिकाणी माझं नाव व्हावं म्हणून लोक परमार्थ करतात, लोकांना दिसावं म्हणून काही लोक परमार्थ करतात. काही लोक परमार्थ का करताय? माझे भविष्यात येणारे संकट दूर व्हावे म्हणून परमार्थ करतात. माझी अमुक अमुक इच्छा पूर्ण व्हावी म्हणून लोक परमार्थ करतात. म्हणून कदाचित काही लोक परमार्थ करतात. हल्ली एक उपवास प्रचलित झालेला आहे, कोणता? महादेवाचा. कोणता आहे? आहे का तुमच्याकडे पण? कोणता? मोठ्याने बोला ना. बोलता की येऊ माईक घेऊन खाली? कोणता उपवास आहे? पशुपती. का करतायत? कशासाठी करतात? स्वतःची काहीतरी इच्छा, बरोबर ना? असा कुणी विचार केला का की महादेवाचीच कृपा व्हावी माझ्यावर, याच्यासाठीच फक्त उपवास करणारे कोणी आहे का तुमच्यापैकी? फक्त महादेवाची कृपा, बाकी मला काहीच नको म्हणून कोणी उपवास केलाय का? ज्याने केला असेल प्रामाणिकपणे बोटवर करा.
नाही ना? म्हणजे स्वार्थ काहीतरी आहे म्हणून आपण उपवास. लोक बघा, काही ठिकाणी काही महिला घटी बसतात नवरात्रामध्ये. तुमच्याकडे बसतात का? एखादं देवीचं मोठं शक्तिपीठ असेल, जिथे माझा जन्म झालाय नाशिक जिल्ह्यामध्ये चांदवड नावाचं गाव, रेणुका देवीचं खूप मोठं जागृत मंदिर आहे. त्या ठिकाणी तीन चार हजार महिला नऊ दिवस नवरात्रामध्ये घटी बसायला येतात. का बसतात? नातू होऊ दे, नऊ दिवस घटी बसेन. म्हणजे वगैरे वगैरे कारणासाठी त्या ठिकाणी साध्य झालं कार्य की घटी बसायला येणार. देवी भगवतीची मला आराधना करायची, तिच्या सानिध्यात राहायचंय, तिच्या सानिध्यामध्ये भगवतीच्या मंत्राचा जप करायचा, हा विचार मनामध्ये नाही. स्वार्थ परख विवेक व्यक्तीमध्ये असतो, याच्यामुळे परमार्थ घडतो. पण परमार्थ का केला पाहिजे? सत्संगात बसल्यानंतर कळतंय. दोष जे आहेत आपले सत्संगामध्ये बसल्यानंतर कळतंय. कारण कथा आपल्याला दाखवते की आपण परमार्थाच्या कोणत्या स्टेजवर आहोत, की केवढ्या पायरीवर आहे. फक्त लोकांना मुखवटे दाखवतो की आतही तो आहे की फक्त दिखावा आहे. केव्हा कळतं? सत्संगात बसल्यानंतर कळलं पाहिजे आपल्यात दोष किती. कथा दर्पण आहे म्हणजे आरसा, आणि आरसा कधीच खोटं बोलत नाही. आरसा जे आहे तेच दाखवतो. एक आजी यात्रेमध्ये गेल्या, वय होतं ऐंशी. यात्रेत गेल्या, ज्या देवाची यात्रा होती लाईनीत लागल्या, देवाचं दर्शन केलं, काठी टेकत टेकत यात्रेतून बाहेर निघायला लागल्या. बरेच दुकानं होते. आजींनी कुठून चप्पल घेतली, कुठून काय घेतलं, कुठून कुंकू घेतला, कुठून वस्तू घेत घेत आजी निघाल्या. एका ठिकाणी एक आरशाचं दुकान दिसलं. आजी त्या आरशाच्या दुकानाजवळ उभ्या राहिल्या. एक छोटासा आरसा हातामध्ये घेतला. आजीने विचारलं, हा आरशाची किंमत काय? दुकानदाराने सांगितलं पन्नास रुपये. आजीने सांगितलं, याच्यापेक्षा भारी आरसा नाही का? दुकानदाराने सांगितलं, आहे ना आजी. एक आरसा घेतला, आजीच्या हातात दिला, म्हटले बघा हा दोनशे रुपयाचा आहे. आजीने तोही आरसा बघितला. आजीने पुन्हा विचारलं, याच्यापेक्षा भारी आरसा नाही का?
दुकानदाराने सांगितलं आहे ना. त्याच्यापेक्षा भारी आरसा घेतला दुकानदाराने, आजीच्या हातात दिला आणि सांगितलं, आजी या आरशाची किंमत आहे एक हजार रुपये. बघा या आरशाच्या आजूबाजूला डिझाईन काढलेली आहे, त्याला रंग लावलेला आहे. आजूबाजूला डिझाईन असते ना, कलर पेंटिंग केलेली असते. एक हजार रुपयाचा आरसा तोही बघितला. आजी म्हटली याच्यापेक्षा भारी आरसा नाही का? दुकानदाराने दोन हजार रुपयाचा आरसा आजीच्या हातात दिला. अतिशय जड, म्हटले आजी एकदम थिकनेस आहे या काचेमध्ये, जाडच्या जाड ही काच आहे आणि आरशाच्या आजूबाजूला डिझाईन सुद्धा आहे आणि लाइटिंग सुद्धा लावलेली आहे. वायर एकदा की पिन खोचली, बटन चालू केलं की आरशाच्या आजूबाजूला लाइटिंग सुद्धा लागते. सगळ्यात भारी आरसा, एक नंबर. जसं दुकानदाराने सांगितलं दोन हजार रुपये, आजीने सांगितलं याच्यापेक्षा भारी आरसा नाही का? मग दुकानदाराने आजीला विचारलं, आजी नेमकी तुम्हाला कसा आरसा पाहिजे मला वर्णन करून सांगता का? माझ्या दुकानात सगळ्या क्वालिटीचे सगळ्या प्रकारचे आरसे आहेत, तुम्हाला कसा पाहिजे तुम्ही मला सांगा, मी तसाच काढून तुम्हाला दाखवतो. आजीने सांगितलं, ऐंशी वर्षाच्या आजीने दुकानदाराला सांगितलं, चाळीस वर्षापूर्वी मी या, या यात्रेमध्ये आली होती, इथेच होता आरशाचं दुकान. म्हटले हो आजी, माझे वडील आजोबा पंजोबा दरवेळेस याच जागेवर आरशाचं दुकान लावतात आमचं. तेव्हा मी आली होते ना तेव्हा इथूनच आरसा घेतला होता, पण तेव्हा जशी आरशात दिसत होते तशी आता दिसत नाही. मला तसा आरसा पाहिजे. चाळीस वर्षापूर्वी मी जसे दिसत होती ना तसा आरसा पाहिजे. आता दुकानदाराने किती भारी आरसा दिला म्हणजे आजी पुन्हा चाळीस वर्षाच्या आधीच्या दिसतील. किती भारी आरसा दिला. कितीही भारी आरशामध्ये आजीने तोंड बघितलं तरी आजी चाळीस वर्षापूर्वीच्या.